पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी प्रर्यत रस्ता सुरक्षा अभियानाचे आयोजन. दैनंदिन जीवनात होत असलेल्या अपघातामुळे दररोज मोठी जीवितहानी व वित्तहानी होत आहे. वाहन अपघातास परिणामकारकरित्या आळा बसावा व नागरिकांचे वाहतुकीच्या नियमांचा प्रचार व प्रसार व्हावा याकरिता दरवर्षी संपूर्ण देशभरात रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसच्या निमित्ताने परिवहन विभागातर्फे दिनांक पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत रस्ता सुरक्षा अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे.
सुरक्षा अभियान, इसके जो सारे स्टेक होल्डर्स हैं वो एक तरह से यहाँ पे आए हुए हैं। जैसे कामत साहब ने बताया कि चार ईज होते हैं, इंजीनियरिंग, एजुकेशन, इन्फोर्समेंट और ऐसे एजुकेशन, ऐसे सारे ईज के जो हमारे यहाँ पे इमरजेंसी केयर इंक्लूडेड सारे स्टेक होल्डर्स हैं यहाँ पे। तो काफ़ी बातें इन्होंने बताई और ऑलरेडी काफ़ी टाइम हुआ है, तो मैं आपको ज़्यादा और बोर नहीं करूँगा। बहुत ही सिंपल सा बात है कि ये जो रास्ता सुरक्षा अभियान है या इससे जुड़े जो सारे रूल्स, कानून, कायदा, इन्फोर्समेंट, ये सारी हमारी सेफ्टी के लिए है, आपकी सेफ्टी के लिए है। अगर जान है तो जहान है, हम लोग बोलते हैं। बस इतनी छोटी सी बात है और कुछ भी नहीं इसमें कि अपनी अगर आपको जान बचानी है, अपने परिवार वालों का जान बचाना है, तो हमें रास्ते के सुरक्षा के जो नियम हैं ते पालन करावे लागेल। हाँ, इतके इससे ज्यादा और कॉम्प्लेक्स कुछ है ही नहीं। इससे हम धीरे धीरे और कॉम्प्लेक्स बनाते हैं। क्या करते हैं कि आपको अलग अलग तरह के फाइन्स करते, चालान करता आपका, आपको पुलिस स्टेशन ले जाते या आपकी व्हीकल जब्त होता। बट सबका सिंपल पर्पस है कि हम लोग अपनी सुरक्षा, जो एक्सीडेंट से रिलेटेड अपघात होते हैं या जो उससे हमारे बोलते हैं loss of life, property and livelihood, इन तीनों के लॉस से हमें बचा जाए, इसके लिए ये पूरा तामझाम, ये पूरी मशीनरी लगी रहती है।
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस या निमित्त आज इथं R T O department, police प्रशासन व इतर प्रशासनाच्या माध्यमातून तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नांदेड या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने एक जनजागृतीपर कार्यक्रम आणि त्याचा अध्यक्ष उद्घाटनाचा सोहळा आज संपलेला आहे.
हेल्मेटयुक्त अपघातमुक्त नांदेड हा यावेळचा आमचं स्लोगन राहणार आहे आणि आम्ही प्रयत्न करत आहोत की जसं कोरोनामुळे बरेच लोकांनी आपला जीव गमावला, पण त्याच्यापेक्षाही अपघातामुळे जीव गमावणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. आपण जसं प्रोटेक्शन आधी पण वापरतच होतो, त्याचप्रमाणे यंदा आम्ही हेल्मेट घालू आणि आपला जीव तसंच दुसऱ्यांच्या सुरक्षिततेकडे पण लक्ष देऊ. यानिमित्त हा कार्यक्रम इथं उद्घाटनचा सोहळा आज पार पडलेला आहे आणि मी सर्व नांदेडकरांना विनंती करते की आपण अपघातमुक्त होण्यासाठी शासनाला हातभार लावा आणि आपापल्या जबाबदाऱ्या, आपापले कर्तव्य समजून अपघातमुक्त होण्यापासून ची सगळ्यांनी शपथ घ्यावी. धन्यवाद.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हे संपूर्ण नांदेडमध्ये तसेच महाराष्ट्रात व पूर्ण भारतात राबविण्यात येत आहे. त्यासाठी रस्ता सुरक्षा अभियानाचे उद्घाटन आज माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या हस्ते नांदेडमध्ये झाले. त्यासमयी जिल्ह्यातील सर्व विभागाचे अधिकारी तसेच एन सी सीचे अधिकारी, आमच्या कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. हे संपूर्ण अभियान आम्ही एक महिना राबवणार आहोत. तसेच या कार्यालयातर्फे हेल्मेटयुक्त व अपघातमुक्त गाव ही नवीन संकल्पना आपण नांदेड जिल्ह्यात राबवित आहोत. नागरिकांनी प्रमुखपणे मुख्यतः सर्व जे वाहतुकीचे नियम आहेत त्याचे पालन करणे आवश्यक आहे. रस्त्यावर जे सिग्नल्स लावलेले असतात त्याचे पालन करणे आवश्यक आहे. तसेच दुचाकीस्वारांनी हेल्मेट घालणे, चारचाकीस्वारांनी सीटबेल्ट लावणे व इतर जे नियम आहेत त्याचे पालन करणे आवश्यक आहे.
सर, आजची तरुण
प्रत्येक रस्त्यावर वेगवेगळे स्पीड लिमिट दिलेले असतात. त्याचे स्पीड लिमिटचे बोर्ड सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे प्रदर्शित केलेले असतात. त्या मर्यादित केलेल्या वेगानुसारच आपण सर्वांनी वाहन चालवा चालवावे असे मी सर्व नांदेडकरांना आवाहन करतो.